नमस्कार, मी रोहन. स्वागत आहे आपल्या Purva Infotech चॅनलमध्ये. तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आज आपण बोलणार आहोत, आत्ताच महाराष्ट्र सरकारने अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस जाहीर केला. त्यामध्ये वेगवेगळ्या योजनांचा उल्लेख केलेला आहे. त्यातील महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेमध्ये प्रत्येक महिलेला दीड हजार रुपये प्रति महिना अशाप्रमाणे एका वर्षासाठी अठरा हजार रुपये देण्यात येणार आहेत. त्यासाठी एकवीस वर्ष ते साठ वर्ष या वयोगटातील प्रत्येक महिला लाभार्थी असणार आहेत. पण त्यासाठी काही काही नियम नियम व अटी ठेवलेल्या आहेत. त्या नियम व अटी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये जी आरमध्ये कळून येतीलच. विधानसभाच्या निवडणुका जवळ आल्यामुळे सरकार अशी वेगवेगळे वेगवेगळे आश्वासनं देतच असतं. त्यामधीलच हे पण एक असू शकतं. हे कितपत खरं आहे किंवा कितपत याच्यावर इम्प्लिमेंट होईल ते येणारा काळच ठरवेल. सध्या तरी गव्हर्नमेंटने हे जाहीर केलेलं आहे की प्रत्येक महिलेला दीड हजार रुपये ते देणार आहेत. त्याबरोबर बाकीच्या पण योजना तुम्ही त्यांनी जाहीर केलेल्या आहेत, पण सध्या पॉप्युलर योजना सगळ्यात हीच आहे. त्यामध्ये प्रत्येक महिलेला दीड हजार रुपये प्रति महिना मिळणार आहे. त्यातील एकवीस ते साठ वयोगटा वयोगटातील प्रत्येक महिला यासाठी पात्र ठरणार आहे. त्यामध्ये तुम्ही GR बघू शकता. खाली मी लिंक पण पी डी एफमध्ये दिलेली आहे. याच्यामध्ये टोटल नऊ पेजचा GR आहे. प्रत्येक पानावर त्याची पूर्ण माहिती आहे, कोण पात्र असणार, कोण अपात्र असणार, त्यासाठी क कसा फॉर्म भरायचा याबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे. परंतु अजून त्या त्याची तारीख डिक्लेअर केलेली नाही आहे कधीपासून हा फॉर्म आहे तो. त्यामुळे होपसो आपण वाट बघूया त्याची. तोपर्यंत तुम्ही GR वाचून घेऊ शकता पूर्ण. त्यातील अटी वगैरे कुठल्या तुम्ही पूर्तता करू शकता ते पण बघून घ्या. म्हणजे जेव्हा याची लिंक ओपन होईल फॉर्म भरण्याची तेव्हा ते सगळे document तुमच्यावर रेडी असतील. त्यातील अटी फक्त पूर्ण वाचून घ्या तुम्ही. आत्ता जर इथं व्हिडिओ पॉज करून वाचू शकता किंवा खाली तुम्हाला पी डी एफ मी डाउनलोड पी डी एफची लिंक दिली आहे, तिथून पी डी एफ पण तुम्ही डाउनलोड करू शकता आणि व्यवस्थित वाचून घेऊ शकता. तर होप सो आपण आशा करूया ही योजना सगळ्यांसाठी ॲप्लिकेबल राहो. आणि असेच आपल्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. याचा फॉर्म भरण्याचा व्हिडिओ पण आपण जेव्हा सुरू होईल फॉर्म भरण्याचा तेव्हा फॉर्म कसा भरायचा याबद्दल पूर्ण आपण माहिती देणार आहोतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण नक्की करा आपल्या चॅनलला.